महाशिवरात्री विशेष महिमा शिवमंदिरांचा या कार्यक्रमात आपण मागील भागात खांडेश्वर देवस्थानचा महिमा पाहिलात. आजच्या भागामध्ये आज आपण पुन्हा एकदा माहिती घेणार आहोत एका पुरातन शिवमंदिराची. संगमनेर शहरापासून अवघ्या 40 किलोमीटर अंतरावर श्री क्षेत्र बाळेश्वर हे शिवतीर्थ क्षेत्र आहे.
पूर्वीच्या जुन्या महंतांच्या सांगण्याप्रमाणे.
पठार भागाचा विकास म्हणून ती संस्था कार्यरत असताना 1987मध्ये बाळेश्वर देवस्थान ट्रस्टची निर्मिती झाली आणि त्यानंतर या ठिकाणी रहदारी, वीज, पाणी, मंदिर, मंडप या सुविधा प्राप्त होण्यासाठी परिसरातील लोकांनी आपापल्या कुवतीनुसार योगदान देऊन आज या स्तराला हे देवस्थान आलेलं आहे. या देवस्थानला परिसरातील लोक चांगल्या भावनेनं साथ देतात आणि यापुढील विकास हा असाच होत राहील, राहो ही सदिच्छा.
87 वर्षापूर्वी एक महाराज तपाला आले होते. तपाच्या अंती महाराजांना या जंगलामध्ये एक वनस्पतीचा शोध लागला आणि ते महाराज या वनस्पतीच्या माध्यमातून सोनं तयार करायचे. सोनं तयार करत असताना महाराजांना बराच साक्षात्कार या जंगलावरती या बाळेश्वराच्या ठिकाणी झाला. नंतर त्या महाराज ते सोनं तयार करून विकलं नाही त्यांनी, पण शोध मात्र नक्की घेतला. याच बाळेश्वराच्या ठिकाणामध्ये गेली अनादिकालापासून जरी हे मंदिर स्थापन झालं असलं, या ठिकाणाला प्रभू रामचंद्रांचे पाय लागले, इथं सीतादेवीचे पाय लागले. हे मंदिराची स्थापना पांडवकालीन जरी असली तरी पण हा बालेश्वर हा अनादिकालचा असल्यामुळं त्याचा अत्यंत महत्त्वाचा ठाव या जगामधला सर्वसामान्य माणूस सांगू शकत नाही, कारण हे अनादी दैवत आहे. आणि अनादी दैवत असल्यामुळं फक्त इथली आख्यायिका अशी आहे की ज्यावेळेस अगस्ती मुनी बालेश्वराची स्थापना केली आणि स्थापना पावन झाली का नाही झाली म्हणून त्यांनी काशीश्वराला आव्हान केलं. आहुती टाकल्यावर काशीश्वराने तिकडून घंटानाद केला आणि तो घंटानाद ऐकण्यासाठी अगस्ती महामुनी या नंदीला स्पर्श केला. त्यावर त्या नंदीने काशिका आपला कान लावला आणि अगस्ती मुनीला संकेत दिला की ही स्थापना यथायोग्य झाली. आणि म्हणून तेव्हापासून गेल्या अनेक वर्षापासून आमचा सर्व परिसर, आमचा संपूर्ण संगमनेर तालुका या ठिकाणी येतो आणि जातो. गेली 25 वर्षापासून या ठिकाणी भव्य सर्वमध्ये अखंड हरिनाम सप्ताह होत असतो. हा सप्ताह या ट्रस्टच्या माध्यमातून चालत असला तरी पण या संपूर्ण सप्त्याला संपूर्ण तालुक्याचा म्हणण्यापेक्षा 32 गावचं एवढ्या मोठ्या योगदान आहे की कोणत्या माणसाला आपण शब्द टाकला की तो शब्द तो माणूस झेलतो आणि जो आतापर्यंत ज्या ज्या माणसाने शब्द झेलला त्या त्या माणसाने जो भगवान बालेश्वर शब्द टाकला तो भगवंताने आतापर्यंत पूर्ण केला, असा या बाळेश्वराचा इतिहास आहे. आणि म्हणून आता अनेक प्रगतीपथावर काम चाललेत, अनेक प्रगतीपथावर काम चालणार आहेत. आणि हा सप्ताहसुद्धा या ठिकाणी जे आता आपण कलियुगाच्या माध्यमातून व्यसनाच्या अधीन झालेले लोक, सप्त्याचं आमचं मूळ प्रयोजन हेच आहे की आपला भाग उंचावर असल्यामुळं ह्या भरकटणाऱ्या समाजाला कुठंतरी भगवंताच्या चरणी स्थिर करण्यासाठी आम्ही हा प्रोजेक्ट का हा कार्यक्रम विविध प्रकारे शब्दाने अंकित करून ह्या लोकांना सांगत असतो. आमच्या या सप्त्याचं खरं मूळ प्रयोजन हेच आहे.
शिकारी शिकार करण्याकरता आले होते आणि शिकार सशाची मिळाली त्यांना. ससं हे थोडंसं आकारानं छोटं असतं आणि म्हणून त्यांनी एक गेंडुळी म्हणून वनस्पती असते आणि त्या पानामध्ये ते गुंडाळलं. शिकार केल्यानंतर ते संपूर्णपणे मारलेलं होतं असं त्यांना वाटलं होतं आणि खरोखर ते मेलेलंच होतं आणि ते त्यांच्या भक्षणाकरता अन्नपदार्थ म्हणून शिजवण्याकरता ते रात्रीच्या वेळेला निघाले. एक 5 शिकारी होते. असे ससं ते मारून त्यांनी आपल्याला हातामध्ये धरलेलं होतं आणि घरी गेल्यानंतर भूक लागलेली होती म्हणून ते जात असताना त्यावेळेला जंगल घनदाट असं जंगल होतं. पूर्वी या परिसरामध्ये साग जास्त मोठ्या प्रमाणात होता आणि वन औषधी देखील भरपूर प्रमाणात होती. अशा अवस्थेमध्ये ज्या वेळेला ते शिकारी आपल्या घरी गेले आणि ते ससं ज्या वेळेला त्यांना काही त्यांची भाजी वगैरे बनवायची म्हणून ते सोडलं तर त्यावेळेला ते ससं मरलेल्या अवस्थेत सापडण्यापेक्षा ते ससं टुनटुन उडायला लागले त्या घरामध्ये. कारण त्याचा अर्थ असा होता का जाता वेळेस गेंडुळीच्या पानामध्ये काय ते संपूर्ण गुंडाळलेले गेलेलं नव्हतं, त्याला कुठेतरी वनस्पतीचा हात लागला होता. त्यांना हातानं झाडांना धरून उतरण करणं चढण करणं हा त्या काळातला भाग होता आणि सगळा पायी रस्ता होता. अगदी घनदाट जंगलामधून असा मार्ग काढीत जायचं, त्याच्यात नेमक्या कोणत्या वनस्पतीचा हात त्या ससाला लागला आणि प्राण गेलेला ससा जिवंत झाला. अशा संजीवनी औषधी वनस्पती सुद्धा या शिखरामध्ये आहेत. आणि म्हणून या बाळेश्वर देवस्थानची आख्यायिका अशी आहे का लांबून लांबून लोक, जसं मेरू पर्वतावर हनुमानांनी त्या लक्ष्मणांना जशी शक्ती लागली तशी मेरू पर्वतावरून जी वनौषधी आणली त्याच प्रकारचा हा आमचा बाळेश्वरचा डोंगर वन औषधींनी युक्त आहे. पण आज त्याची खऱ्या अर्थाने सर्व भाविकांना किंवा इथल्या परिसरातील जनतेला कल्पना नसल्यामुळं की नेमक्या कोणत्या वनस्पती काय काम करतात, कोणत्या आजारावर चालतात, कोणत्या रोगावर चालतात याची डिटेल कल्पना नसल्यामुळं आज त्याचं संशोधन बरंचसं कमी झालेलं आहे. पण आता नव्याने शासनानं बरंचसं त्यामध्ये आणि वन खात्याने देखील भाग घेतलेला आहे आणि वन औषधीची लागवड केलेली आहे. तर हा ऐतिहासिक डोंगर आहे आणि याचा शिवपुराणामध्ये असा उल्लेख आलेला आहे का बाळेश्वरच्या ह्या ज्या पर्वतरांगा आहे सह्याद्रीमधल्या, ही जी आडवी रांग आहे ही बालाघाटावरील
पूर्व पश्चिम रांगेमध्ये 1286 मीटर उंचीवर हे स्थान आहे. याच्या दक्षिण भागामध्ये घनघन गरजे मृगेंद्रायणी, मुळा संत परिण करी खंत, मुळा स्वागतशील उदंत, मुळा सुधारस वाहिनी आणि उत्तरेकडे अगस्त्य ऋषींच्या पदस्पर्शाने पावन झाली भूमी, प्रवरा वाहे अमृतभरणी, प्रवरा सिद्धपीठाधीश्वरी, ह्या दोन्हीचा संगम प्रवरा संगमाजवळ मिळतो आणि ह्या पर्वताला ह्या दोन्ही नद्या एखाद्या मौतिक हाराप्रमाणे शोभून दिसतात. ह्या देवस्थानची स्थापना सन 1987 रोजी झाली आणि तशापासून ह्या देवस्थानच्या विकासाला खऱ्या अर्थाने आम्ही पाया घातला. या ठिकाणी पाऊलवाट सुद्धा नव्हती. या ठिकाणी श्रमदान करून आम्ही पाऊलवाट केली सुरुवातीला आणि नंतर शासनाच्या मदतीने रस्ता आणला, लाईट आणली आणि 92 ते 94 सालामध्ये ह्या सभामंडपाच्या जीर्णोद्धाराचे काम हाती घेतलं. ते 1998 साली पूर्ण झालं. त्यानंतर आजपर्यंत सगळं सातत्याने सर्व ट्रस्टी आणि एकोप्याने आणि पंचक्रोशीच्या लोकांच्या विचाराने या देवस्थानच्या विकासाकडे आम्ही सर्वजण कार्यरत आहोत. या ठिकाणी मागच्या वर्षी पेविंग ब्लॉकचे काम झालं, शासनाच्या मदतीनं रस्त्याचं काम झालं. माननीय आमदार पिचड साहेबांच्या मदतीने जवळपास 1 कोटी रस्त्याचे काम मागच्या वर्षी फंड मंजुरी झाले आणि इतर फंड धरून असे 3.5 कोटी रुपयाचा फंड या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि ते काम आज प्रगतीपथावर आहे. अशा पद्धतीने कार्यक्रम चालू आहे. सर्व ट्रस्ट एका विचाराने काम करतात. यापुढे बी 5 कोटीचा प्लॅन एस्टिमेट आम्ही तयार केलेला आहे.
यामध्ये देवांची शासन प्रणाली कशी आहे, पिंडी ते ब्रह्मांडी हे एकच रूप आहे आणि सृष्टी निर्माण करत्याने या ठिकाणी त्यांची शासन व्यवस्था आणि शासन प्रणाली कशी चालते याचे एक प्रतीक म्हणून या ठिकाणी सवी.